जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आहे चौदा जानेवारी दोन हजार चोवीस आणि आज आपण चौदा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल तुम्हाला प्रश्न हा कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर तुम्हाला टाईप करायला सांगितलं होतं. तर प्रश्न असा होता की संत भगवान बाबा शासकीय योजनेअंतर्गत रिकामी जागा यांच्यासाठी राज्यात वसतिगृहे सुरू करण्यात येणार आहेत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ऊसतोड कामगारांची मुले यांच्यासाठी संत भगवान बाबा शासकीय योजनेअंतर्गत राज्यात वसतिगृहे सुरू करण्यात येणार आहेत. आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. भारतातील पहिले गायीचे अभयारण्य हे कोणत्या ठिकाणी आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मध्य प्रदेश ठिकाणी. मध्य प्रदेशातील सालरिया या गावामध्ये कामधेनू गाय अभयारण्य या नावाचे भारतातील पहिले गायीचे अभयारण्य आहे. बघा, मॅपमध्ये मध्य प्रदेश कुठे आहे ते बघून घेऊया, कारण मॅपनुसार जर आपण अभ्यास केला तर तो दीर्घकाळ आपल्या लक्षामध्ये राहतो. तर बघा, ह्या हा आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशला एकूण पाच राज्याच्या सीमा लागून आहेत, राजस्थान, उत्तर प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्र. आणि महाराष्ट्रातील एकूण आठ जिल्ह्याच्या सीमा ह्या मध्य प्रदेश या राज्याशी संलग्न आहेत. तर मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, हे सुद्धा येथे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोन बघूया. प्रसिद्ध गायिका प्रभा अत्रे ह्या कोणत्या घराण्याशी संबंधित होत्या? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, किराणा घराणा. म्हणजेच प्रसिद्ध गायिका प्रभा अत्रे या किराणा या घराण्याशी संबंधित होत्या.
प्रभा अत्रे यांचे नुकतेच निधन झाले आहे, म्हणजेच तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांचे निधन झालेले आहे. प्रभा अत्रे यांना एकोणीसशे नव्वदमध्ये पद्मश्री हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आणि दोन हजार दोनमध्ये पुण्यभूषण हा पुरस्कार देण्यात आला आणि दोन हजार बावीसमध्ये पद्मविभूषण हा पुरस्कार त्यांना देण्यात आला होता. प्रश्न क्रमांक तीन बघूया. युवा निधी योजना ही कोणत्या राज्याने सुरू केली आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कर्नाटक या राज्याने. कर्नाटक या राज्याने युवा निधी योजना ही सुरू केली आहे आणि त्या अंतर्गत ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांना तीन हजार रुपये आणि डिप्लोमाधारकांना पंधराशे रुपये मासिक बेरोजगारी भत्ता हा दोन वर्षाकरता देण्यात येणार आहे. बघा मॅपमध्ये कर्नाटक कुठे आहे, तर महाराष्ट्राच्या दक्षिणेला हे कर्नाटक राज्य आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री आहेत सिद्धारामय्या. सिद्धारामय्या कर्नाटकचे मुख्यमंत्री आहेत आणि कर्नाटकची राजधानी आहे बंगळुरू. तर या राज्याने ही युवा निधी योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक चार बघूया. चिनी उद्योगामध्ये सर्वश्रेष्ठ पर्यावरण अधिकाराचा पुरस्कार जिंकणारी पहिली महिला कोण? चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दीपा भंडारे. दीपा भंडारे यांनी चिनी उद्योगामध्ये सर्वश्रेष्ठ पर्यावरण अधिकाराचा पुरस्कार जिंकला आहे आणि हा पुरस्कार जिंकणाऱ्या त्या पहिल्या महिला अधिकारी आहेत. प्रश्न क्रमांक पाच बघूया. तैवानचे नवीन राष्ट्रपती कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विल्यम लाई. विल्यम लाई हे तैवान या देशाचे नवीन राष्ट्रपती बनले आहेत. तैवानची राजधानी आहे तायपे सिटी आणि तेथील चलन आहे न्यू तैवान डॉलर. बघा तैवान बघून घ्या, चायना देश आहे हा आणि चायना देशच्या पूर्व बाजूला आहे तैवान हा देश आहे. प्रश्न क्रमांक सहा बघूया. भारतीय नौदलात दाखल झालेल्या पहिल्या स्वदेशी स्टार लायनर ड्रोनचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दृष्टी दहा.
भारतीय नौदलामध्ये दाखल झालेल्या पहिल्या स्वदेशी स्टार लायनर ड्रोनचे नाव हे दृष्टी दहा असे आहे. प्रश्न क्रमांक सात बघूया. आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव हा कोठे साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बिकानेर या ठिकाणी. बिकानेर राजस्थान या ठिकाणी आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव हा साजरा केला जातो. बघा राजस्थान कुठे आहे? तर हे बघा, हे आहे राजस्थान हे राज्य आणि या ठिकाणीच बिकानेर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव हा साजरा केला जातो. राजस्थानचे मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, भजनलाल शर्मा आणि तेथील राज्यपाल आहेत कलराज सिंह. प्रश्न क्रमांक आठ बघूया. Inspiration for graphic design from India या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जया जेटली. जया जेटली ह्या inspiration for graphic design from India या पुस्तकाच्या लेखक आहेत. प्रश्न क्रमांक नऊ बघूया. खालीलपैकी कोणता एक टेनिस खेळाडू नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सत्त्याण्णवावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कोणत्या ठिकाणी होत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.